पाहू शकता तुम्ही काय मस्त स्ट्रक्चर आलेला आहे, रंगही एकदम मस्त आला आहे आणि जितकी dal tadka भारी दिसत आहे तितकीच खाण्यासाठी शंभर टक्के हॉटेल ढाब्यासारखी. सर्वांना पडणारा एकच प्रश्न, घरी डाळ फ्राय किंवा dal tadka बनवला की तशी टेस्ट आणि फ्लेवर का येत नाही जशी हॉटेलच्या दाल तडक्याची येते? असा कोणता जिन्नस वापरतात की ढाब्यावरची डाळ तडक्याची रेसिपी इतकी चवदार होते? फक्त दोन चमचे एक जिन्नस वापरा व लहान लहान टिप्स फॉलो करा, मग बघा आजपासून तुम्ही सुद्धा हॉटेल ढाब्यासारखी जबरदस्त dal tadka घरी बनवाल. तर कोण्याही रेस्टॉरंटसारखी dal tadka बनवण्यासाठी मी इथे एक वाटी चण्याची डाळ वापरत आहे. तुम्ही वाटलंच तर तुरीची डाळ ही वापरू शकता, पण चण्याच्या डाळीनेच तुम्हाला हॉटेलमधल्यासारखा फ्लेवर भेटणार. वाटलंच तर तुम्ही कोणतीही वाटी अशी सेट करून ठेवा आणि ह्याच वाटीने तुम्हाला संपूर्ण माप घ्यायचं आहे. कपाने बघायला गेलं तर एक कप इतका आहे, जवळपास दोनशे ग्रॅम इतकी ही डाळ आहे. आता प्रॉपर ह्या डाळीला हॉटेलमधल्यासारखी बाइंडिंग यायला पाहिजे, म्हणजे ह्याचं स्ट्रक्चर यायला पाहिजे, त्यासाठी एक सिक्रेट जिन्नस वापरतात, ते म्हणजे आहे मूग डाळ. तर मी ज्या वाटीने चण्याची डाळ घेतली आहे त्याच वाटीने पाव वाटी मूग डाळ घेतलेला आहे. कपाने बघायला गेलं तर वन फोर कप इतकी ही मूग डाळ आहे आणि जवळपास सत्तर ते ऐंशी ग्रॅम इतकी मूग डाळ आहे. तुम्ही अशी कोणतीही वाटी सेट केली की तुम्हाला पूर्ण माप ह्याच्यानेच घ्यायचं आहे. तुम्ही दुसरी कोणती वाटी घेऊ शकता, लहान वाटी घेतली त्याच्यानेच तुम्ही पाव वाटी मूग डाळ सुद्धा घ्यायची आहे. प्रत्येकाला हमखास एकच प्रॉब्लेम होतो, एकतर डाळीतलं पाणी खालती राहतं किंवा डाळ बरोबर शिजत नाही किंवा त्याला बाइंडिंग चांगली येत नाही, म्हणजे त्याचं स्ट्रक्चर चांगलं येत नाही. तुम्हाला हॉटेलमधल्यासारखी चव पाहिजे तर तुम्हाला मूग डाळ थोडीशी वापरावीच लागेल. आता काय करायचं, या दोन्ही डाळीला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, म्हणजे स्वच्छ पाण्याने दोन ते तीन वेळा चांगल्या प्रकारे धुवून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये केमिकल लागलेलं असतं, धूळ माती हे सर्व निघून जायला पाहिजे व बारीक बारीक किडे पण असतात, त्यासाठी ह्याला स्वच्छ दोन ते तीन वेळा धुवून घ्यायचं आहे. तर मंडळी, ही डाळ मी दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि चांगल्या प्रकारे ही स्वच्छ सुद्धा झालेली आहे. आता करायचं काय, डाळ बुडेल इतकं आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे आणि जवळपास तुम्हाला पंधरा ते वीस मिनिटं ह्या डाळीला भिजत ठेवायचं आहे किंवा तुम्ही एक तास भिजत ठेवलं तरी चालेल, तुमच्याकडे वेळ असेल तर. तर मंडळी, जवळपास पंधरा ते वीस मिनिटं झालेली आहेत आणि थोडीशी डाळ नरम झालेली आहे, हलकीशी एकदम दहा टक्के ते पंधरा टक्के नरम झालेली आहे. तर आता काय करायचं, ह्या डाळीमधलं संपूर्ण पाणी काढून घेऊ व ह्या डाळीला शिजवून घेऊ. तर इथे गॅसवर मी कुकर ठेवला आहे आणि आता ही डाळ या कुकरमध्ये काढून घ्यायचं आहे. पूर्ण पाणी मी काढून घेतलेलं आहे. आता काय करायचं, पाणी किती वापरायचं ते लक्षात घ्या. मी एक वाटी चण्याची डाळ आणि पाव वाटी मूग वापरले आहे, त्यासाठी मला इथे तीन ते साडेतीन कप पाणी लागणार. तुम्ही अंदाजे बघायला गेलं तर डाळ बुडेल इतकं आपल्याला पाणी वापरायचं आहे. समजाच पाणी कमी जास्त झालं पुढे जाऊन ह्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी तुम्हाला गरम पाणी वापरावं लागेल. गरमच पाणी वापरायचं कारण की ह्याची चव खराब होणार नाही डाळीची. कधीही कुकिंग प्रोसेसमध्ये गरम पाणीच वापरलं जातं, शिवाय याचं स्ट्रक्चरही चांगलं येणार. तर आता याच्यामध्ये काही खडे मसाले वापरायचे आहेत, त्यासाठी मी इथे तीन ते चार वेलची घेतलेली आहेत, दोन लवंग आणि दोन तमालपत्र घेतलेलं आहे. तुम्हाला हॉटेलसारखी चव पाहिजे तर हे खडे मसाले वापरलेच पाहिजे. प्रॉपर कलर येण्यासाठी पाव ते अर्धा चमचा हळद पावडर, चवीनुसार मीठ. आणखीन एक महत्त्वाची टिप्स देतो, इथं एक चमचा तूप वापरायचं आहे. तूप का वापरायचं आहे? तुपामुळे डाळीला जास्त पाणी सुटणार नाही, म्हणजे पाणी सुटण्याची प्रोसेस एकदम कमी करून टाकतं तूप. शिवाय चव ही भारी येते तुपामुळे. आता या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्या असं. आता तुम्हाला आणखीन एक ट्रिक सांगतो मी, ही पण ट्रिक तुमच्या उपयोगी येणार. कधीही कुकरचं ढाकण लावताना सहसा एक प्रॉब्लेम होतो, आपण कुकरमध्ये कधीही डाळ शिजवली तर कुकरच्या शिट्टीच्या बाहेर पाणी जमा होतं, म्हणजे ती डाळ बाहेर होते. त्याच्यामुळे काय होतं, कुकर पूर्ण खराब होतो आणि गॅसही आपला पूर्ण खराब होतो, एकदम चांगलं दिसत नाही, पूर्ण डाळ वेस्टेज पण होते, अर्धी डाळ तर वेस्टेज होते. त्यासाठी जिथून हवा पास होते ना तिथून असं तूप लावायचं आहे. थोडी बहुत तरी येणार पण जास्त येणार नाही. ही ट्रिक तुमच्या उपयोगाला भरपूर येणार. आता कुकरचं ढाकण लावूया आणि कुकरला शिट्ट्या किती पाहिजेत तेही महत्त्वाचं आहे. मी जवळपास पंधरा ते वीस मिनिटं डाळ भिजत ठेवली आहे, त्यामुळे मला जवळपास तीन ते चार शिट्टीमध्ये ही डाळ चांगली शिजणार. आणि डाळ ही कशी शिजवायची आहे, इतक्या शिट्ट्या लावून घेऊ नका की ज्याच्यामुळे डाळ एकदम मॅश होणार आणि कच्ची सुद्धा नाही राहायला पाहिजे, प्रॉपर डाळ शिजायला पाहिजे. मी तीन ते चार शिट्ट्यामध्ये डाळ शिजवून घेणार आहे. तुम्ही डाळीला भिजत ठेवलं नसेल तर तुम्हाला पाच शिट्ट्याही लागू शकतात, सहा शिट्ट्याही लागू शकतात, ते तुमच्या कुकरवर डिपेंड आहे. तर मी तीन शिट्ट्या या डाळीला काढून घेतो, मग पुढची प्रोसेस मी तुम्हाला दाखवतो. तर मंडळी, मी जवळपास गॅस मध्यम आचेवर करून तीन शिट्ट्या लावून घेतला आहे आणि कुकर चांगल्या प्रकारे थंड झालेला आहे. हवाही पूर्ण शिट्टीची निघून गेली आहे. आणि तुम्ही नोटीस केलं का, शिट्टी बाहेर डाळीचं पाणी आलेलं नाही. म्हणजे मी तुम्हाला जी ट्रिक सांगितली ती ट्रिक वापरा, तुमचं कुकर असं वरतून खराब होणार नाही आणि डाळ गॅसवर सुद्धा पडणार नाही. आता ढाकण उघडूया आणि पाहू शकता तुम्ही डाळीचं पाणीही वर आलेलं नाही, एकदम प्रॉपर शिजलेली आहे आणि प्रॉपर ह्याला बाइंडिंग आलेली आहे. तुम्ही माझ्या पद्धतीने एकदा ही डाळ फ्राय बनवून पहा, नक्कीच तुम्हाला आवडेल. तरी सुद्धा मी तुम्हाला एकदा दाखवतो. हे पाहू शकता प्रॉपर बघा एकदम मस्त शिजलेली आहे, ना जास्त शिजून ही मॅश झालेली आहे नाही कच्ची राहिलेली आहे. अशीच तुम्हाला डाळ शिजवायची आहे हे लक्षात ठेवा. आता ही घट्ट झालेली आहे डाळ, आता ह्याच्यामध्ये पाणी वापरावं लागेल, पण मी डाळ फ्राय करताना ह्याच्यामध्ये पाणी वापरणार आहे. चला तर याला थोडा वेळ आपण बाजूला ठेवू. तर मंडळी, इथे मी गॅसवर पॅन ठेवलेला आहे. आता ह्या पॅनमध्ये जवळपास दोन ते तीन मोठ्या पळ्या मी तेल वापरत आहे. ही डाळ फ्राय बनवताना तुम्हाला तेल जास्त प्रमाणात थोडं वापरावं लागेल, कारण की ह्याला तरी चांगली सुटायला पाहिजे, तेव्हाच तुम्हाला डाळ फ्राय ही हॉटेलसारखी लागेल. आता तीन पळ्या मी तेल टाकलेलं आहे जवळपास आणि याच्यामध्ये छोटासा तुकडा मी बटरचा टाकत आहे. वाटलंच तर तुम्ही याच्यामध्ये तूप सुद्धा टाकू शकता, पण तुपाने तरी चांगली येणार नाही, म्हणून बटर वापरा शक्य असेल तर. आणि ह्याला चांगल्या प्रकारे बटरला मेल्ट होऊ द्या. तर मंडळी पाहू शकता चांगल्या प्रकारे बटर मेल्ट झालेला आहे. तुम्ही वाटलंच तर पूर्ण ही रेसिपी तेलामध्ये बनवू शकता किंवा अर्ध्या प्रमाणात तूप आणि अर्ध्या प्रमाणात बटर वापरू शकता. तुपाने काय होतं, चव चांगली येणार, पण जेव्हा ही डाळ बनणार तेव्हा तूप खाली राहणार आणि डाळ वरी राहणार, म्हणून मी तुम्हाला तुपाऐवजी बटर वापरा असं सांगितलेलं आहे. आता एक चमचा जिरे टाकूया आणि जिरे चटकायला लागलं की पाव चमचा हिंग आणि अद्रक मी एक ते दीड इंच घेतलेला आहे आणि त्याला ठेचून घेतलेला आहे. फ्लेवर उठून येणार अद्रकचा, असंच घ्या, पेस्ट वापरू नका. लसूणही आठ ते दहा असं बारीक ठेचून घेतलेला आहे, त्याचं त्याला चॉप करून घेऊ नका किंवा पेस्ट वापरायची नाही. आता या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे काही सेकंद परतवून घ्यायचा आहे आणि गॅस आपल्याला एकदम मंद आचेवर करायचा आहे. आता हे चांगल्या प्रकारे परतवून झालं की आता ह्या वेळेस आपल्याला इथे कांदा वापरायचा आहे. कांदा असा बारीक कापून घ्या आणि जवळपास मी तीन मोठ्या आकाराचे कांदे असे बारीक कापून घेतलेले आहे. आणि आता गॅस एकदम फास्ट करायचा आहे आणि फास्ट गॅसमध्ये कांद्याला गुलाबी रंग येईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. आपण गॅस फास्ट का करायचं, कारण की कांद्याला पाणी सुटणार नाही. पाणी सुटलं तर कांदा जास्त प्रमाणात फ्राय होतो, म्हणून गॅस फास्ट करायचं आणि लवकर कांदा परतवून सुद्धा होणार आणि पाणी सुद्धा सुटणार नाही. तर मंडळी आपण पाहू शकता मस्त असा गुलाबी रंग आला आहे कांद्याला, ह्याच्यापेक्षा जास्त परतवून घेऊ नका. आता ह्या वेळेस इथे मी तीन मोठ्या साईजचे टमाटर असे बारीक कापून घेतलेले आहे. वाटलंच तर तुम्ही प्युरी सुद्धा वापरू शकता. आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. आता टमाटर लवकरात लवकर शिजण्यासाठी इथे मीठ वापरायचं आहे. मीठ वापरल्याने टमाटर लवकरात लवकर शिजले जातात आणि जास्त पाणी सुद्धा सुटत नाही. तर मंडळी जवळपास कांद्याने आणि टमाटरला चांगल्या प्रकारे शिजवून घेऊ इथे एक ते दोन मिनिटापर्यंत. तर मंडळी दाल फ्रायमध्ये किंवा दाल तडक्यामध्ये कांदा आणि टमाटर जास्त प्रमाणात वापरा, तरच ह्याला हॉटेल आणि ढाब्यासारखी चव येणार. आणि जवळपास मी एकाच मिनिटापर्यंत ह्याला चांगल्या प्रकारे परतवून घेतलेला आहे. अजून ह्याला शिजायला टाइम लागेल, त्याच्यासाठी आपण इथे ह्याला झाकण लावूया. तेल सुटेपर्यंत ह्याला दोन ते तीन मिनिटं गॅस मध्यम आचेवर करून ठेवायचा आहे. तर मंडळी पाहू शकता मस्त असं तेल सुटलेलं आहे. तर ह्या वेळेसच आपल्याला इथे पावडर मसाले वापरायचे आहे. त्यासाठी मी इथे पाव चमचा हळद घेतलेला आहे रंग येण्यासाठी. एक ते दीड चमचा लाल तिखट घ्या, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक चमचा धने पावडर, अर्धा ते एक चमचा गरम मसाला वापरायचा आहे. गरम मसाला नसेल तर तुम्ही जिऱ्याची पावडर सुद्धा वापरू शकता. आणि ह्या दाल तडक्याचा फ्लेवर आणखीन उठून येण्यासाठी इथे आपल्याला अर्धा ते एक चमचा कसुरी मेथी वापरायची आहे. कसुरी मेथीच्या जागी तुम्ही कोथिंबीर वापरलं तरी चालेल, पण कसुरी मेथीने फ्लेवर जास्त उठून येतो. आता मसाले जळू नये म्हणून थोडंसं पाणी वापरायचं आहे आणि ह्याला चांगल्या प्रकारे एकाच मिनिटापर्यंत परतवून घ्यायचं आहे. आणि एक लक्षात घ्या, मसाले वापरताना टमाटर आणि कांदा शिजल्यानंतरच मसाले वापरायचे आहे. इथे प्रत्येक जण एक चूक करतो की मसाले अगोदर वापरतो, तसं केल्याने तुमच्या भाजीची चव पूर्ण बिघडून जाईल. तर मंडळी आपण पाहू शकता मसाल्याला मस्त रंग आलेला आहे. एक ते दीड मिनिटापर्यंत मसाले परतवून झालेले आहेत. जास्त वेळ परतवून घ्यायचं नाही, नाहीतर मसाले जळणार आणि पूर्ण रेसिपी खराब होऊन जाणार. तर ह्या वेळेस मी तुम्हाला ती सिक्रेट टिप सांगणार आहे ज्याच्यामुळे दाल तडक्याची चव एकदम हॉटेल ढाब्यासारखी येणार. तर तो जिन्नस आहे हे दोन चमचे मसाला. हे दोन चमचे मसाला आपण थोडंसं वेगळं करून ठेवायचं आहे. ही ट्रिक्स तुम्हाला शेवटी माहीत पडेल, त्यासाठी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ पाहावा लागेल आणि व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता ह्या वेळेस आपल्याला शिजवून घेतलेली डाळ ह्या मसाल्यामध्ये काढून घ्यायची आहे.
आणि डाळ घट्ट वाटत असेल तर मी अगोदर सांगितलेलं आहे तुम्हाला गरम पाणी वापरायचं आहे. तर इथे ही डाळ घट्ट झालेली आहे, ह्याच्यामध्ये अर्धा ते एक कप गरम पाणी वापरायचं आहे. तर मी इथे अगोदरच पाणी गरम करून ठेवलेलं होतं, इथे मी एक कप गरम पाणी वापरत आहे. तुम्ही डाळीची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी तुम्हाला गरम पाणीच वापरायचं आहे, नॉर्मल किंवा थंड पाणी वापरू नका, त्याच्याने पूर्ण चव बिघडून जाणार. आता हे चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचं आहे आणि पाहू शकता मंडळी मस्त स्ट्रक्चर आलेला आहे, एकदम प्रॉपर हॉटेल ढाब्यासारखी ही डाळ तयार होणार आहे. आता जवळपास ही डाळ शिजायला पाहिजे म्हणून गॅस एकदम मंद आचेवर करायचा आहे. तीन ते चार मिनिटं झाकण लावून ठेवू आणि चांगल्या प्रकारे ही डाळ शिजू देऊ. तर मंडळी जवळपास तीन मिनिटं झालेली आहे आणि पाहू शकता काय मस्त उकळी आलेली आहे आणि काय सुगंध दरवळत आहे. ही डाळ अजून नव्वद टक्केच पूर्ण झालेली आहे, पूर्ण प्रोसेस झालेली नाही, तरी सुद्धा सुगंध काय मस्त येत आहे, बघताच तुमच्या तोंडाला पाणी सुटणार. तर मंडळी मी एकदा तुम्हाला ही डाळ दाखवतो. हे पहा, ह्याचं स्ट्रक्चर बघा काय मस्त आलेलं आहे आणि डाळ बघा कशी मस्त दिसत आहे, जास्त मॅश झालेली नाही. तुम्ही भात आणि चपाती बरोबर खात असाल तर जशी मी पद्धत सांगितली तशी तुम्ही वापरा, म्हणजे पाणी मी इथं जास्त वापरलेलं आहे, मीडियम थिक ही डाळ झालेली आहे. तुम्ही भाताबरोबर ही डाळ खात असाल तर थोडीशी पातळ करा आणि चपाती बरोबर खात असाल तर पाणी थोडं कमी वापरा. तर आता याला थोडा वेळ आपण बाजूला काढून ठेवू आणि मी तुम्हाला आता शेवटची एकदम मस्त प्रोसेस सांगणार आहे, त्याच्यामुळे ही डाळ एकदम हॉटेल आणि ढाब्यासारखी बनणार. आता डाळ तडक्यासाठी तडका बनवू, त्यासाठी मी इथे तीन ते चार चमचे तेल घेतलेलं आहे आणि ह्या तेलामध्ये छोटासा तुकडा बटरचा घेतलेला आहे. बटर चांगल्या प्रकारे मेल्ट होऊ द्या. तुम्ही तूपही वापरू शकता बटर बरोबर, पण काय होणार मी तुम्हाला अगोदर सांगितलेलं आहे, तुपाची तरी खालती बसते आणि डाळ वरती पोहायला लागेल, म्हणून तूप वापरू नका, बटर वापरा. बटरचा थोडासा तुकडा राहिलेला आहे, ह्या वेळेसच आपल्याला एक चमचा जिरे वापरायचे आहेत. जिरे चांगल्या प्रकारे अगोदर चटकू द्यायचे आहेत, चटकल्यानंतरच बाकीची सामग्री याच्यामध्ये आपण ऍड करणार आहोत. जिरे चांगल्या प्रकारे चटकायला लागले की यामध्ये हे दोन ते तीन मिरच्या असे उभ्या कापून घ्यायच्या आहेत. ह्या मिरचीमुळे आणखीन चव भारी येईल म्हणून बारीक कापू नका, अशा उभ्या कापून घ्या. दोन ते तीन बेडगी मिरच्या, बेडगी मिरच्या जागी तुम्ही कोणत्याही दुसऱ्या मिरच्या वापरू शकता, पण सुक्या मिरच्याच वापरा. थोडंसं कढीपत्ता आणि आता या सर्व जिन्नसांना गॅस बंद करून परतून घ्यायचा आहे, कारण की तडका जळू नये म्हणून गॅस बंद करून टाकायचा आहे. वीस ते पंचवीस सेकंद याला चमचा चालवून घ्यायचा आहे, चांगल्या प्रकारे ह्यांचा कच्चेपणा जायला पाहिजे. तर मंडळी वीस ते पंचवीस सेकंद चमचा चालून झालेला आहे आणि तडका पूर्ण झालेला नाही. आता आता ह्या वेळेस जो आपण मसाला काढून ठेवला होता ना तो वापरायचा आहे. ह्या मसाल्यामुळेच ही dal tadka एकदम ढाब्यासारखी बनणार आहे. आता कमीत कमी पुन्हा वीस ते पंचवीस सेकंद चांगल्या प्रकारे हा मसाला तडक्यामध्ये एकजीवही करायचा आहे आणि परतवूनही घ्यायचा आहे. पाहिलं ना मंडळी, एकदम वेगळी ट्रिक आहे ही तडका बनवायची. अशा पद्धतीने तुम्ही dal tadka बनवा किंवा dal fry बनवा, तुम्हाला हॉटेलमध्ये जाण्याची गरजच पडणार नाही. आता पूर्णपणे हा मस्त स्पायसी तडका तयार झालेला आहे.
तर मंडळी, इथे मी सर्वात महत्त्वाची टिप सांगणार आहे. झाकण उघडल्यावर हा तडका पूर्ण ह्याच्यामध्ये वरतून असं पसरवून घ्यायचा आहे आणि इथे मात्र तुम्हाला एक तीन ते चार मिनिटं झाकण लावून ठेवायचं आहे. का? कारण की ह्या तडक्याचा फ्लेवर पूर्ण डाळीमध्ये उतरणार. तुम्ही झाकण उघडं ठेवलं की तडक्याचा फ्लेवर उडून जाणार. त्यासाठी तीन ते चार मिनिटं तुम्हाला असं तडका वरतून पसरवलं की लगेच झाकण लावायचं आहे आणि एक मिनिटापर्यंत गॅस चालू ठेवायचा आहे. त्याच्यानंतर गॅस बंद करा. पुढची प्रोसेस मी तुम्हाला सर्विंग बॉलमध्ये हे मस्त गार्निशिंग करून दाखवणार आहे ही दाल तडक्याची रेसिपी. इथे दोन मिनिटं झालेली आहे. अरे वाह, काय सुगंध दरवळत आहे. गार्निशिंग आधी आपण ह्याच्यावर थोडीशी हिरवी कोथिंबीर टाकू बारीक कापलेली आणि मस्त ह्याला एकजीव करून घेऊ. काय जबरदस्त झालेली आहे आणि ह्याची बाइंडिंग बघा काय मस्त प्रॉपर हॉटेल सारखी आलेली आहे. जबरदस्त, एकदम परफेक्ट हॉटेल सारखी डाळ खिचडी. पाहू शकता मंडळी काय स्ट्रक्चर आलेला आहे, एकदम प्रॉपर बाइंडिंग आलेली आहे. आणि ही कशामुळे बाइंडिंग आलेली आहे माहिती आहे काय? मूग डाळीमुळे. तुम्ही एक गोष्ट नोटीस केली असाल, तुम्ही घरी डाळ फ्राय बनवली की त्याच्यामधलं पाणी वेगळं होतं आणि डाळ खाली बसते. अशी काहीही समस्या झालेली नाही. तुम्ही माझ्या पद्धतीने एकदा ही डाळ फ्राय बनवा आणि शंभर टक्के मी तुम्हाला खात्रीने सांगतो, तुमची डाळ पहिल्या वेळेसच चुकणार नाही. अगदी सहज तुम्ही मार्केटसारखी डाळ घरच्या घरी बनवू शकणार. किंवा काही मुलं घरापासून लांब असतात, बॅचलर लोकांसाठी किंवा नवशिकांसाठी ही डाळ रेसिपी एकदम परफेक्ट आहे आणि सोप्या पद्धतीमध्ये छोट्या छोट्या टिप्स फॉलो केली की अशी डाळ तुम्ही सहज बनवाल. तर मंडळी, आजची ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कळवा. चला तर पुन्हा भेटू अशाच नवनवीन रेसिपीसह. धन्यवाद.